हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचनाचा आत्मा या आपल्या 21 दिवसाच्या सिरीजमध्ये आज आहे आपला 10वा दिवस. आतापर्यंत निश्चितच तुम्हाला 50% इंग्रजी वाचता आलं असेल, कारण आपण सिरीजच सुरू केलेली आहे की इंग्रजी वाचनाचा आत्मा, म्हणजे या गोष्टी जर तुम्ही शिकलात तर ते इंग्रजी वाचन तुम्हाला 100% येणारच आहे. आज आपल्या 10व्या दिवशी मी तुम्हाला अगदी मजेशीर अशी एक गंमत सांगणार आहे, जोड्यांची गंमत. इंग्रजी वाचनाचा आत्मा या सिरीजमध्ये मी तुम्हाला इंग्रजीतले कानामात्रा सांगितले होते. हे कानामात्रा जर तुम्ही पाहिलेले नसतील, तुम्हाला ते माहिती नसतील तर तुम्ही जरूर आपला Day-10चा व्हिडिओ पहा, त्यामध्ये तुम्हाला हे कानामात्रा समजतील. आता ह्या ज्या जोड्या आहेत, कानामात्राच्या जोड्या, त्या जोड्यांची धमाल पहा कशा प्रकारची असते आणि या जोड्यांची कमाल एवढी आहे की त्याच्यामुळेच तुम्हाला 50% इंग्रजी वाचता येतो. चला तर मग बघूया या जोड्यांची कमाल कशा पद्धतीनं होते आणि त्याच्या पद्धतीनं आपण इंग्रजीचं वाचन कसं करू शकतो. चला तर स्टुडंट, तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि त्यापुढे असणारं बेल आयकॉनचं बटन दाबताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळायला लागतील. तुमचे व्हिडिओ कसे मिळतात वगैरे वगैरे प्रश्न विचारले जातात, पण चॅनल सबस्क्राईब केलं, बेल आयकॉन दाबला तर तुम्हाला नोटिफिकेशन नक्की मिळते. याशिवाय तुम्ही आपला ग्रुप पण जॉईन करू शकता. आपला ग्रुप आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्याची लिंक आहे, सो ती लिंक क्लिक करा. कृपया लिंक पाठवा असं कोणी म्हणू नका. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असते, ती पाहता येत नसेल तर कुणाकडनं तरी पाहून घ्या आणि ती क्लिक केलं की तुम्ही ॲटोमॅटिक ग्रुपमध्ये जॉईनही व्हाल. तिथे तुम्हाला इतर व्हिडिओजसुद्धा पाहायला मिळतील. सो बघा, आता मी तुम्हाला इथे बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे शब्द दिलेले दिसतील. आता मी तुम्हाला याच्यामध्ये जोड्यांची गंमत कशी असते आणि त्या काय धमाल उडवून देतात ती धमाल मी तुम्हाला आज शिकवणार आहे. पहिली गोष्ट तर तुम्हाला हे माहिती आहे की इंग्रजीमधले जे काही कानामात्रा आहेत ते कानामात्रा कोणते आहेत? ए, ई, I, O आणि यू, आहे की नाही? हे 5 महत्वाचे कानामात्रा आहेत. या कानामात्राची मस्त अशी गंमत जी आहे ती मी तुम्हाला Day-10ला सांगितली होती. तो भाग तुम्हाला कुणालाच माहिती नसणार आहे डेफिनेटली, तो भाग जरूर पहा. तो डिटेल मी इथे सांगणार नाही, फक्त आपण इथे पाहतोय की हे जे 5 आहेत स्वर, या 5 स्वरांना तुम्ही ओळखता आणि याला काय म्हणतो आपण, तर आपण याला वाचत असताना कसं वाचतो.
आता बघा, याचं वाचन करत असताना आपण वाचतो ए, राईट, बरोबर. आता कशा पद्धतीने वाचन करायचं आहे आणि जोड्यांची कमाल आणि ती कशी धमाल उडवून देतात ती बघूया. आता सर्वात प्रथम तुम्ही काय करणार आहात माहिती का, तर पहिले तुम्हाला काय करायचंय, आता मी अशा पद्धतीने चौकटी केल्या आहेत, पुस्तकात त्या नसतील, पण एक तुम्हाला समजायला सोपं जावं, आकर्षक वाटावं यासाठी मी या पद्धतीनं केलंय. तुम्ही तुमच्या टेक्स्टबुकमध्ये पण या पद्धतीनं शोधून काढू शकता, फक्त तिथे असे बॉक्सेस नसतील. आता काय करायचं आहे, सुरुवातीला तुम्हाला जोड्या शोधायच्या आहेत. बघा, इथे हा एक स्वर दिसेल, त्याच्यानंतर एक जोडी दिसेल तुम्हाला यू आणि ई. आता जोड्या म्हणजे काय, कोणत्या जोड्या शोधायच्या आहेत तुम्हाला, तर हे जे 5 स्वर आहेत या 5 स्वरांच्या पैकी कोणतेही 2 स्वर एकत्र आलेले आहेत. ओके, पेअर जोडी याचा अर्थ काय असतो, दोघं जण एकत्र येणे. तर जोडी पाहायची आहे तुम्हाला, म्हणजेच 2 स्वर एकत्र आलेले पाहायचे आहेत किंवा 2 स्वर एका शब्दात आलेले पाहायचे आहेत. तर बघा, इथे यू ई दिसतंय, यू एक स्वर आहे, ई, इथे पण यू ई आहे. आता या शब्दात जर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला यू दिसेल आणि इथे ई दिसेल, इथे पण तुम्हाला यू दिसेल आणि इथे ई दिसेल, पण 2 स्वर आहेत, याच्यात जोडी आहे, याच्यात जोडी आहे, याच्यातही जोडी आलेली आहे, परंतु ती you dash E या मेथडनी आलेली आहे. आता मग काही का असेना आपल्याला यू असलेल्या जोड्या मिळाल्यात, बरोबर. पहिल्यांदा आपण पाहिलं यू असलेल्या जोड्या. आता यू असलेल्या जोड्या जर असतील तर त्या शब्दाचा उच्चार आपण कसा करायचा? ओके, मला सापडली यू ची जोडी, आता मी त्याचा उच्चार कसा करू, तर यू ची जोडी जेव्हा सापडेल तेव्हा त्याचा उच्चार करायचा आहे तुम्हाला यू. काय उच्चार करायचा आहे? यू. मग आता इथला उच्चार बघूया, ही यू ची जोडी आहे, याचा उच्चार काय होईल? यू, बरोबर. आणि मग हा आहे बी आणि हा आहे एल, मग हा होईल तयार ब्ल, आहे ना, हा होईल ब्ल आणि याला यू जोडायचा आहे, म्हणजेच याचा उच्चार काय होईल? ब्ल्यू. आला की नाही शब्द वाचता? जोडीची कमाल आहे ही. ह्याच जोड्या अख्ख्या इंग्रजीमध्ये नुसती धमाल उडवत असतात. आणि ती धमाल म्हणजे काय, असं सगळं पाहिलं की वाटते बापरे बापरे बापरे, कसं वाचावं, काही येत नाही मला यातलं, असं वाटतं. पण ही त्यांची कमालच आहे की अगदी येतात जोडीनं, परंतु तुम्ही दिसता क्षणीच इंग्रजी वाचू शकता. जोडी दिसली की वाचा, जोडी दिसली की वाचा. मग आता हे वाचता आलं. आता हे बघा, GLUE, हा GL ग्ल, UE you, glue.
आहे ना, ग्ल्यू. आता याच्यामध्ये यू एकीकडे, ई एकीकडे आहे, पण तरीही म्हणजेच दोन आहेत, लांब आहेत परंतु दोन स्वर आहेत. मग अशा वेळेस सुद्धा उच्चार करायचा आहे आपल्याला यू. तर कसा होईल मग? क यू ट, क्यूट. आणि हा शेवटचा ई जो असतो तो वाचायचा नसतो, सायलेंट ठेवायचा असतो. मग हा शब्द काय होईल? क्यूट, राईट. आता तुम्ही या शब्दाचं स्पेलिंग टाकू शकाल का कमेंट बॉक्समध्ये? शोधा ह्याची जोडी आणि कमेंट बॉक्समध्ये जरूर उत्तर टाका, नक्कीच टाकता येणार आहे, हो की नाही? ओके, आता एक पॉइंट तर क्लिअर झाला. आता आपण पाहूया दुसरी ही जोडी. ओके, आता याच्यामधल्या जोड्या तुम्ही शोधायच्या आहेत. चला, हा आहे नंबर 2चा कॉलम. नंबर 2च्या कॉलम मधल्या जोड्या कोणत्या कोणत्या आहेत सांगा. मी काही सेकंद वेट करते तुमच्यासाठी. ओके, जस्ट फॉर वेट. आणि तुम्ही फक्त जोड्या शोधा कोणत्या कोणत्या आहेत. पटकन जोड्या शोधायच्या आहेत, तुम्हाला त्या सापडतील का बघा. मी एक सेकंद थांबतेय, परंतु जोड्या शोधायच्या 2 नंबर मधल्या सर्वच. यस, सापडत आहेत? यस, बघूया. पहा, ही एक जोडी आहे O A O A O A. Okay, दोन दोन स्वर आलेले आहेत, पण इथं कोणते स्वर आहेत? ओ आणि त्यासोबत आहे ए. बघा, ओ त्यासोबत आहे ए. या दोन्ही तिन्ही याच्यात ओ आणि ए ची जोडी सापडलेली आहे. इथं पाहिलं तर ओ ई ओ ई, मग पुन्हा कोणती जोडी सापडलेली आहे? ओ आणि ई ची जोडी सापडली आहे. पुन्हा आता इथं पहा, ओ I O I O I ची जोडी सापडलेली आहे. ओच्या तीन जोड्या सापडल्यात आपल्याला. आता लक्षात घ्या, ह्या तीनही जोड्या जरी तुम्हाला सापडलेल्या असतील, मग आता ह्याचा उच्चार काय करायचा बाबा? तर बघा किती सोपं आहे. जेव्हा जेव्हा जोड्या सापडतील तेव्हा त्याचा उच्चार त्या ABCDच्या अक्षरासारखाच करायचा आहे. Name itself, name itself. आणि लक्षात घ्या, आपण फक्त ह्या एकाच जोडीचा उच्चार करतोय, एकाच वॉवलचा उच्चार करतोय. जोड्या जरी असतील तरी उच्चार आपण एकच करतो, ओ. क्लिअर? मग आता इथे पण ओ उच्चार होईल, मग बी आणि ह्या ओ ए चा एकत्र उच्चार ओ, बरोबर आहे. मग हा ब ओ ट, मग हा काय होईल? बोट.
तशाच प्रकारे हा होईल, हा एल आहे, ओ ए चा उच्चार होईल ओ. मग याचा काय उच्चार होईल पूर्ण? लोफ, लोफ. आता हा उच्चार तुम्ही टाकू शकाल का? नक्कीच टाकू शकाल. आयडिया कळते की नाही? ही Trick तुम्ही नक्कीच वापरलेली नसेल. बघा, तीन प्रकारचे वेगवेगळे स्पेलिंग आलेले आहेत, वेगवेगळ्या जोड्या आलेल्या आहेत, पण तिन्हीमध्ये मात्र आपण उच्चार एकच वापरत आहोत आणि तो म्हणजे ओ. तसाच आता इथं बघा, टी आणि ओ ई चा उच्चार काय करायचा आहे आपल्याला? फक्त ओ, राईट? म्हणून आता इथे उच्चार होईल तो आणि इथे उच्चार होईल फो, राईट? ओ. सॉरी, आपण इथे थोडेसे शब्द जे आहेत ते आपण बदलून घेऊया. इथे वेगळ्या साऊंडचे उच्चार आलेले आहेत. आता इथे बघा, शब्द बदलून घेऊ आपण. सी. आता इथे ओ डॅश ई मधला जर उच्चार तुम्ही पाहिला तर तुमच्या लक्षात येईल O and dash E. Okay, O dash E याच्यामध्ये सुद्धा उच्चार होतो ओ, म्हणून याचा उच्चार काय होईल? <clears throat> ह, आणि ह ला हा ओ उच्चार करायचा आहे, ई चा उच्चार सायलेंट राहील, मग हा होईल होम, होम. क्लिअर? सो बघा किती सोपं असतं इंग्रजीचं वाचन. जोड्या जरी असतील तर इंग्रजीत धमाल का उडवतात? कारण ते इंग्रजी अवघड करून जातात, परंतु ते अवघड नाहीच आहे. या पद्धतीनं जर तुम्ही जोड्या वाचल्या तर तुमचं इंग्रजी वाचन कधीच चुकणार नाहीये. आणि तुम्ही स्पेलिंग जेव्हा लिहाल तेव्हाही तुम्हाला या जोड्या ऑटोमॅटिक आठवतील. आता आपण नेक्स्ट पाहूया. आता यामध्ये जाऊ. आता याच्यात जोड्या कोणत्या सापडतात बघा. यामध्ये आहे E A, E A, E A. Okay, चला एक जोडी सापडली आपल्याला ई ए. या शब्दांमध्ये बघूया कोणती जोडी आहे. Double E, double E, double E. So double E. त्यानंतर इथं जर दोन स्वर पाहिले तर इथं वाय पण आहे. लक्षात घ्या, वाय हा सेमी वॉवेल असतो, तो वॉवेल म्हणूनही काम करतो आणि कॉन्सोनंट म्हणूनही काम करतो. त्यामुळे ईच्या सोबत वाय ही स्वराची जोडी आहे. आता बघा, मग ह्या तीनही जोड्यांमध्ये कोणता उच्चार असणार आहे? या शब्दाला आपण काय म्हणतो? ई. मग याचा उच्चार पण काय असणार आहे? ई, राईट? सो आता उच्चार बघा कशा पद्धतीने असेल. हा म आणि हा ई, ए ला काय वाचायचंय आपल्याला? ई वाचायचंय. हा असेल ई, हा असेल ई, हा पण असेल ई. ओके, सो मग हा होईल आपला शब्द म ई ट, मीट. हा होईल ल ई फ, लीफ. मग हा काय होईल? सी एच च, च ई आणि हा शब्द सांगा बरं हा काय होईल? कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, नक्की येणार आहे तुम्हाला, खूप सोपं आहे. आता हा बघा, दोन ई दिसल्या तरी काय वाचायचंय आपल्याला? ई वाचायचंय. मग बघा काय उच्चार होईल, मीट, जीप. आणि हा तुम्हाला येईल का बरं वाचता? चला कमेंट बॉक्समध्ये टाका, DEEP. Next बघा, EY आलेला आहे, मग कसा उच्चार करायचा आहे? ह नी, नी मध्ये आला शेवटी ई, हनी. आणि हा आहे सर्वांचा आवडता. टाका बरं कमेंट बॉक्समध्ये काय येतो उच्चार. तर बघा आहे की नाही गंमत? ह्या सर्व गमती जमती मधूनच तुम्ही इंग्रजीचं वाचन शिकू शकणार आहात. मुलांना तर या पद्धतीनं जर दिलं तर त्यांना ते खूप मजेशीर वाटेल. सुरुवातीला त्यांना मी जशा जोड्या शोधायला लावल्या तशा जोड्या शोधायला लावा. जोड्या अशा या AEIOUच्या स्वरूपात अशा एका बाजूला लिहायला लावा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्याचं वाचन करायला लावा, म्हणजे त्यांना नक्कीच सोपं जाईल. जसं आता इथे बघा, इथे जर जोड्या पाहिल्या तुम्ही तर AY AY AY. So याच्यामध्ये मला एक जोडी भेटलेली आहे AY, ए सुरुवातीचं लेटर. आता इथे जर पाहिलं तिन्ही ठिकाणी तर मला इथे जोडी भेटेल AI. तिसरी जोडी आहे बघा इथे A dash E, A dash E. आता तुम्हाला उच्चार समजला असेल, जोड्या आल्या की उच्चार कोणता करायचा? त्याच्या नावासारखा, या लेटरच्या नावासारखा. मग याचा उच्चार काय होईल? ए. ए आयचा पण उच्चार होईल ए, आणि ए डॅश ई चा पण उच्चार होईल ए. आणि लक्षात ठेवा, ए म्हणजे मात्रा, ई म्हणजे वेलांटी. जे आपले व्हिडिओ डेली पाहतात त्यांना तर मी म्हणते 100% सगळं पाठच व्हायला हवंय. फक्त व्हिडिओ खूप असे एखाद दुसरा मिनिट पाहून सोडून देऊ नका, तर व्हिडिओ डिटेल पहा आणि एवढं सगळं नोट डाऊन करा. आणि मी सांगितलं 21 दिवसाच्या या सिरीजमधलं जर सगळ्यांनी सर्व नोट केलेलं असेल तर त्याचे PDF मी पाठवायला लावणार आहे. सगळ्यांचं जर लिहिलेलं ज्यांचं कुणाचं PDF पूर्ण असेल त्याला एक सरप्राईज गिफ्ट मिळेल. सो मग आता थांबू नका आणि आपल्या व्हिडिओमधला प्रत्येक पॉइंट लिहून जरूर घ्या. आता बघा हे कसं वाचायचं. मग आता ए चा उच्चार वाचायचा आहे, मग हा आहे स, एचा उच्चार म्हणजे मात्रा, ह्याच्यावर मात्रा द्या से. हा सोपा आहे र आणि ए वाय ला मात्रा, हा होईल रे. आता हा आहे सी एल क्ल, क्ल आणि ए, ए वाय, ए वाय ला मात्रा द्या, मग क्ल ला मात्रा. सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये काय होईल उच्चार. बघा मी बहुतेक सगळे शब्द कमेंट बॉक्समधले सुद्धा सुचवलेले आहेत तुम्हाला, फक्त तुम्ही ते लिहायचे आहेत कमेंटमध्ये. पण का कोण जाणे कमेंटमध्ये सुद्धा लिहावं वाटत नाही, याचाच अर्थ तुम्ही घरी काय लिहित असाल. आणि जर मेहनत करायची तयारी नसेल तर इंग्रजी वाचन कसं जमेल? मला कॉल येतात, मॅडम मी हे एवढं केल्यावर मला इंग्रजी वाचता येईल का? अरे बाबांनो, तुम्ही केलंच नाही तर आधी कसं वाचता येईल? पहिले मेहनत करा, पहिले व्हिडिओ पहा, ते सगळं लिहून घ्या, मग नाही आलं तर मग कॉल करा, राईट? ठीक आहे, चला पहा आपण व्हिडिओ खूप मेहनतीनं बनवतोय आणि खूप बारीक सारीक गोष्टी मी सांगते. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक जरूर करा, कारण तुम्ही लाईक केलं तर अजून मोटिवेशन मिळतं. एक दोन दिवसाची नाही, आपण 21 दिवसाची ही सिरीजचा अभ्यास करत आहोत आणि तोही अगदी इन डिटेल, कुठलेही पैसे चार्ज न करता. आता बघा मग याचा उच्चार काय येईल. हा आहे म, हा आहे ए, ए म्हणजे मात्रा द्यायचा, मग ह्या म वर मात्रा द्यायचा आहे. मग हा आहे म, याच्यावर मात्रा देऊया आणि नंतरचा राहिलेला न, मे न. ओके, सो याच पद्धतीनं चेन गेन. आता तुम्ही हा शब्द बघा, ए डॅश ई जरी असेल तरी उच्चार एच होणार आहे, म्हणून याचा उच्चार होईल सी म्हणजे क आणि ए डॅश ई चा उच्चार ए, ए म्हणजे मात्रा, ह्याच्यावर देऊया मात्रा के क. हे तर तुम्हाला वाचता येणारच आहे. आजकाल अशा प्रकारचे खूप व्हिडिओ येत आहेत. सो वर्ड कोणता आहे कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहून पाठवा. नेक्स्ट आहे पहा I sound. Okay, I sound. आता आपण यू चे इथे उच्चार लिहिले नाही, ते लिहूया आपण you dash E आणि सॉरी you E आणि you dash E. याचाही उच्चार येतो यू, याचा येतो यू. आयचे जे आहेत ते आता आपण बघूया. I E, बघा इथं पेअर कोणत्या कोणत्या सापडतात आहेत मला, I E, I E आणि इथे आहे I dash E, I dash E. बघा एक साधारण रूल जनरल तुम्हाला असा समजला असेल की ज्यावेळेस दोन स्वर येतात त्यावेळेस पहिल्या स्वराचा उच्चार करायचा त्याच्या नावासारखा, दुसऱ्या स्वराचा उच्चार करायचा नसतो, एकच करायचा असतो. दिसतात दोन पण वाचा एक है ना, पहिला वाचा, दुसरा शांत ठेवा, सायलेंट, राईट. सो मग याचा उच्चार होईल पाई म्हणजे या लेटरला आपण कसं वाचतो? आई, है ना? आपण म्हणताना A B C D E F G H I I असं म्हणतो, पण ते वाचताना आई असं पण वाचतात. सो I किंवा आई, पाय. सो तुम्ही पाय लिहू शकता किंवा याचा उच्चार करत असताना पाई असा करतात. हा फ्राईज, फ्राईज, तसाच हा येईल राईस, राईस. आता आय उच्चार केला तर रायस असा उच्चार होईल. सो I नसतो, तर हा आई, आय नसताना कधी कधी आई असा उच्चार होतो, आ ई, राईट. सो याचा उच्चार होईल र साठी रा ई स, राईस. म्हणजे इथे आयचा उच्चार काय झाला? आई. म्हणजे बघा रा अधिक आई अधिक स हा झाला राईस, रा ई स. कळालं? तशाच प्रकारे हा शब्द तुम्हाला तर वाचता येतोच तो, आहे की नाही? आहे की नाही जोड्यांची गंमत? दिसता जोडी वाचा इंग्रजी, आहे की नाही? जोड्यांची कमाल आहे ही. याच पद्धतीनं छोटे छोटे मुलं जे आहेत, पॅरेंट्सला रिक्वेस्ट आहे की त्यांनी हा व्हिडिओ जरूर पाहावा. मुलांकडनं याच पद्धतीनं अशा पद्धतीनं शब्द वेगवेगळ्या आकारांमध्ये द्यावेत. मुलांना जोड्या ज्या आहेत त्या या पद्धतीनं वेगळ्या लिहायला लावाव्यात. किंवा ही जोडी जी असते, तुमच्याकडे जे हायलायटर किंवा स्केच पेन वगैरे असतात, त्यांनी जोड्या कुठे कुठे आल्या तेवढ्या ह्याला त्याला असं डॉट करायचं, रंगीत करायचं, गिरवायचं, अशा जोड्या काढायला लावा. मुलांना ते छान वाटतं, फन वाटते, मजा वाटते. आणि सुरुवातीला जोड्या जरी काढायला शिकवल्यात तर त्याच्यानंतर त्याचे उच्चार मुलांना शिकवा आणि त्याच्यानंतर थर्ड स्टेपमध्ये त्याचं वाचन शिकवा. ओके, या पद्धतीनं जरूर इंग्रजी मुलांना वाचा. हा व्हिडिओ अत्यंत इम्पॉर्टंट आहे. ज्यांचे ज्यांचे मुलं आहेत, जे बिगिनर्स आहेत, 10वीपर्यंतचे आहेत पण वाचता येत नाही, त्या सर्वांसाठी हा व्हिडिओ अत्यंत हेल्पफुल आहे. जरूर शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, बेल आयकॉनचं बटन दाबा. And thank you so much for watching. Thank you.